तर मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रवी सत्याला म्हणतो, दादा मी रियाशिवाय नाही जगू शकत. सत्या म्हणतो, नाही जगू शकत ना, मग तू जाऊन कुठेतरी मर, पण तुमच्या दोघांमुळे माझ्या बापाला त्रास झालेला मी सहन करणार नाही. निरूपा म्हणते, ए आकलेच्या कांद्या, काय बोलतोयस तू? तू माझ्या मुलाला मर म्हणतोयस? ह्या पोरीसाठी तू माझ्या मुलाला जीव द्यायला सांगतोयस? पंकज म्हणतो, आई याला कुठे सेन्स आहे का बोलायचा? या अड्याण्याकडून दुसरं काय अपेक्षित असणार आहे? सत्या म्हणतो, बघितलंस ना, तू घरामध्ये पाऊल ठेवलं आणि भांडणं सुरू झाली. पण मी आता हे सगळं होऊ देणार नाही. त्यामुळे तुम्ही दोघांनी पण कान उघडे ठेवून ऐकायचं. तुम्ही दोघांनी जर लग्नाचा विचार केला ना तर माझ्या इतकं वाईट कोणीच नसेल. रवी म्हणतो, दादा मला मारून जर तुला समाधान मिळणार असेल ना तर विषय संपव. घे मार मला, मार आणि संपवून टाक एकदाचा विषय. रवी सत्याचा हात धरतो आणि स्वतःला मारून घेत असतो. निरूपामध्ये पडते आणि म्हणते, काय करतोयस तू? डोकं फिरलंय का तुझं? निरूपा रवीला म्हणते, रव्या याला असलं काही करायला सांगू नको, हा लगेच करेल, याने आधी पण तेच केलेले. लहानपणी एक खून केलाय आणि आत्ता पण एक खून करूनच जामिनावरती बाहेर पडलाय. हा पनवती तुझा खून करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. एक खून केला तरी तीच शिक्षा, 10 खून केले तरी तीच शिक्षा, याचं काय जाणार आहे? सत्या म्हणतो, ए निरूपा मला बोलायचं नाही हा. आणि तू काय करत होतीस ग? जेव्हा हिचा बाप माझ्या बापाला त्रास देत होता तेव्हा तू काय केलंस? घरामध्ये खूप भांडणं चालू असतात. मीरा त्या सगळ्यांना थांबवते. मीरा म्हणते, थांबा जरा, शांत व्हा, सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी भांडू नका, घरामध्ये वाद नका घालू. सत्या रियाला म्हणतो, आणि ए तू तू आत्ताच्या आत्ता तिथून निघायचं आणि पुन्हा आमच्यासमोर तोंड घेऊन यायचं नाही या. रिया रडत सगळ्यांची माफी मागते. रिया म्हणते, सॉरी, मला सकाळी सकाळी येऊन तुमच्या सगळ्यांना असा त्रास द्यायचा नव्हता, मला तुमच्या सगळ्यांचा दिवस खराब करायचा नव्हता, सॉरी. पण माझी ही सगळी धडपड माझ्या रवीसाठी, माझ्या प्रेमासाठी चालली आहे. रवी रियाला म्हणते, रवी सगळं तुझ्या हातामध्ये, अजून वेळ गेलेली नाही आहे, आता तूच काहीतरी ठरवू शकतोस, प्लीज प्लीज काहीतरी कर, प्लीज काहीतरी ठरव. रिया सगळ्यांना सॉरी म्हणते आणि तिथून निघून जाते. सत्या रवीला म्हणतो, ऐकलंस ना ती काय बोलली ते आणि केवढा तमाशा करून गेली ते? त्यामुळे रव्या आता तू ठरवायचं, एका बाजूला तुझा बाप आहे आणि दुसऱ्या बाजूला त्या नालायक माणसाची मुलगी आहे. सत्या बाहेर निघून जातो आणि सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. रवी रडत आपल्या रूममध्ये जातो. तर इकडे सत्या पोलीस चौकीला आलेला असतो. तो रजिस्टरवरती सही करतो आणि त्याला रवीचं बोलणं आठवतं. आज सकाळी जे झालं ते त्याला आठवत असतं. सत्या म्हणतो, डोक्याचा पार गुंता झालाय, पण आता असं करून नाही चालणार, शांतपणे विचार केला पाहिजे. पण आत्ता महत्त्वाचं आहे त्या ॲक्सिडेंटचा फडशा पाडणं. कोण असेल तो माणूस? कोण आहे तो पितांबर जाधव? त्याचं नेमकं काय आहे हे शोधून काढायला हवं.
पण हो, तो ॲक्सिडेंटमध्ये मेलाय ना, मग त्याचा पत्ता मला इथेच मिळू शकतो. सत्या हवालदारला म्हणतो, साहेब माझं तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे. सत्या हवालदाराच्या हातात पैसे ठेवतो. हवालदार विचारतो, काय काम करायचं आहे? सत्या म्हणतो, हायवेवरती ज्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला त्याचा पत्ता हवा आहे. हवालदार त्याला पत्ता सांगतो. सत्या म्हणतो, अच्छा. सत्या मनात विचार करतो आणि म्हणतो, पितांबर जाधव आता मी तुझ्या घरी येतो. तर इकडे रवी आपल्या रूममध्ये रडत बसलेला असतो आणि मीरा तिथे येते. रवी म्हणतो, वहिनी सगळं संपलंय, आता काही उरलं नाहीये. वहिनी रिया खूप साधी आहे गं, खूप चांगली आहे ती. ती तडकाफडकी बोलते पण मनाने खूप चांगली आहे ती. तिचा बाप दुसऱ्या कोणाशी तरी तिचं लग्न लावणार आहे, पण ती हे सगळं होऊ देणार नाही. ती स्वतःला काहीतरी करेल. आणि वहिनी तिला जर काही झालं ना तर मी सहन करू शकणार नाही, मी स्वतःला संपवून घेईन. मीरा म्हणते, असं नका बोलू भाऊजी, अहो आपण विचार करून काहीतरी मार्ग काढू, हे असा शेवटचा निर्णय घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे. तर इकडे रिया घरी येते. तिचे बाबा तिला म्हणतात, रिया कुठे गेली होतीस तू? रिया विक्रांतचा हात झटकते आणि तिथून जात असते. शलाका तिला म्हणते, रिया तुझे बाबा तुला काहीतरी विचारतायत, तुला उत्तर देता येत नाहीये का? रिया म्हणते, उत्तर काय आहे तुम्हाला माहिती आहे ना, मग कशाला फालतू प्रश्न विचारताय? गेले होते मी रवीच्या घरी आणि तिकडे मी सांगून आले, मी जर लग्न केलं तर रवीशीच करेन, नाहीतर मी कोणाशीच नाही. विक्रांत भडकतो. विक्रांत म्हणतो, काय गं, त्या फाटक्यांच्या घरची पायरी चढायची तुला काय गरज काय होती? अगं त्या लोकांच्या घरी जाऊन आमची लायकी काढली आहेस तू. रिया म्हणते, मग सिम्पल आहे, मला मुलगी म्हणूच नका. मी तुमच्या दोघांना एक गोष्ट सांगून ठेवते, तेवढे नीट लक्ष द्या. फक्त पैशाच्या जोरावरती मी कुठल्याही मुलाशी लग्न करणार नाहीये. मी अशाच मुलाशी लग्न करणार जो स्वतंत्र असेल, स्वतंत्र विचाराचा असेल, स्वतः कमवणारा असेल आणि ज्याच्याकडेच आत्मसन्मान असेल आणि त्याचं माझ्यावरती खूप प्रेमही असायला हवं. आणि तो मुलगा म्हणजे रवी आहे. शलाका म्हणते, त्याचं नाव घेऊ नको. रिया म्हणते, रवी रवी रवी, मी 100 वेळा नाव घेईन, अजून काही प्रॉब्लेम आहे का? विक्रांत म्हणतो, तो फालतू माणूस ना त्याची तर. रिया म्हणते, वा डॅडा किती छान बोलतोयस तू. अरे कुठे शिकलास ही भाषा? आता कुठे गेलं तुझं हाय स्टेटस? तुला माहिती आहे डॅडा, माझा रवी या भाषेमध्ये कधीच बोलत नाही, मग समोर कोणीही असू देत. एखाद्याचा आदर कसा करायचा हे त्याला चांगलंच माहिती आहे आणि हेच तर संस्कार आहेत त्याच्यावरती. शलाका म्हणते, विक्रांत जाऊ दे, हिच्याशी बोलून हिच्याशी वाद घालून काहीच अर्थ होणार नाहीये. विक्रांत म्हणतो, ए तुझं लग्न ठरले आणि तुझ्या बापाने कोणाला तरी शब्द दिलाय. रिया म्हणते, मी काय डील आहे का, म्हणजे तू शब्द द्यायचा आणि मी लग्नाला उभं राहायचं? विक्रांत भडकलेला असतो. विक्रांत म्हणतो, शलाका आता वेळ वाया घालवून चालणार नाही, आता मुलाच्या घरच्यांशी बोलूया आणि 2 दिवसात लग्न उरकून टाकूया. रिया त्या दोघांना समजवायचा प्रयत्न करते. रिया म्हणते, डॅडा प्लीज ऐकून घे, माझं रवीवरती प्रेम आहे, मी काही गुन्हा नाही केलेला आहे, मी प्रेम केलं आहे.
तू प्लीज एकदा रवीला भेट, त्याच्या फॅमिलीला भेट. अरे सगळं मागचं विसरून जा, मोकळ्या मनाने त्यांना भेट, माझ्यासाठी प्लीज डॅडा. विक्रांत म्हणतो, हे बघ रिया, मी त्या फॅमिलीला 40 वर्षापासून ओळखतो आणि बाळा तुझं चांगलं वाईट तुला कळत नाही आहे, ते आम्हाला कळतंय. मी तुझा बाप आहे. शलाका म्हणते, बाळा काही वर्षाने तूच आमच्याकडे येशील आणि तूच म्हणशील की तुम्ही दोघं बरोबर होतात. आणि बाळा हे सगळं आम्ही जे करतोय ना ते तुझ्या भल्यासाठी करतोय. रिया म्हणते, मम्मा यार आमचं कसं भलं आलं गं, मला माहिती आहे तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळण्यासाठी हे सगळं करताय. विक्रांत चिडतो. विक्रांत म्हणतो, बासा आता अति करतीयस तू, आता यापुढे या घराच्या बाहेर पाऊल तू ठेवायचं नाहीयेस. मला माहिती आहे ना तू बाहेर जाणार, तो मुलगा पुन्हा भेटणार आणि पुन्हा तुम्ही बोलायला लागणार, तो तुझ्या डोक्यामध्ये काहीतरी खूळ टाकणार. पण आता नाही, आता लग्न झाल्याशिवाय तू या घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाहीयेस. शलाका रियाचा हात धरते आणि तिला फरफटत रूममध्ये घेऊन जाते. शलाका रियाला रूममध्ये ढकलते आणि दरवाजाची कडी लावून घेते. शलाका दरवाजा ठोकावते आणि दार उघडायला सांगत असते, पण शलाका विक्रांत दरवाजा उघडत नाही. तर इकडे मीरा सत्याला फोन लावते. रवीशी बोलण्यासाठी तिने सत्याला फोन लावलेला असतो. सत्या म्हणतो, धुमकेतू, एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मिळाली आहे. तो पितांबर जाधव, त्याचा पत्ता मिळालाय. आता त्याच्या घरी जाऊन बघतो एकदा. अगं पितांबर जाधवच्या घरी जायचे, तू येतेस ना? लगेच ये, आपण लगेच जाऊ. मीरा ठीक आहे म्हणते आणि ती फोन ठेवून लगेच तिथून निघते. थोड्या वेळाने ते दोघंही पितांबर जाधवच्या घरी जातात. तिकडे दरवाजा ठोकवतात आणि पितांबरची बायको बाहेर येते. मीरा, सत्या त्या बाईकडे पितांबर जाधवच्या मृत्यूची चौकशी करतात. ती बाई सगळं खरं खरं सांगते. जेवढं तिला माहिती आहे तेवढं ती सगळं सांगते. तिची कथा ऐकून मीरा, सत्या यांना वाईट वाटतं. सत्या मनात विचार करतो. सत्या म्हणतो, हा ॲक्सिडेंट तर मी केलेला नाही आहे, माझ्याकडून तर MG रोडवरचा ॲक्सिडेंट झाला होता, मग या केसमध्ये का अडकवतायत मला? सत्या विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की रवीला रियाचा मेसेज येतो. रवी तो मेसेज वाचतो. त्यात लिहिलेलं असतं, रवी मला बाबांनी कोंडून ठेवले, उद्याच ते माझं लग्न लावणार आहे, काहीतरी कर, मला इथून सोडवून घेऊन जा. रवी रियाचा थोडा विचार करतो आणि एक चिठ्ठी लिहून घरामध्ये ती चिठ्ठीच ठेवून निघून जातो. जेव्हा मीरा घरी येते तेव्हा ती ती चिठ्ठी वाचते. मीरा सत्याला फोन करून बोलवून घेते. सत्या विचारतो, काय झाले, एवढ्या अर्जंटली का बोलवून घेतले मला? मीरा म्हणते, झालं सगळं तुमच्या मनासारखं झाले. सत्या विचारतो, काय झालं काय? मीरा म्हणते, रवी भाऊजी आत्महत्या करायला गेलेत, झालं ना तुमचं समाधान आता? सत्या म्हणतो, ए धुमके तू काही पण बडबडू नकोस तू. मीरा सत्याला ती चिठ्ठी दाखवते. सत्या चिठ्ठी वाचतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते.